और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात मनसेला मोठा धक्का बसलाय. मनसेच्या बदलापूर महिला शहर अध्यक्ष संगीता चेंदवणकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केलाय. मनसेच्या प्रमुख पदाधिकारी असलेल्या संगीता चेंदवणकर यांनी अनेक वर्षांपासून बदलापूरच्या शहराध्यक्षपद भूषवलं आहे. तसेच सध्या त्या महिला शहर अध्यक्षपदी होत्या. आक्रमक महिला कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या संगीता चेंदवणकर यांनी स्थानिक राजकारणात होत असलेल्या गळचेपीमुळे मी हा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.